ते टेम्पो जरा बघा, त्याच्यानंतर टेम्पो क्रॉसिंग करा. गाडी सुटते ती बघा आधी, मग क्रॉसिंग करा.
जागेवरचे प्रेक्षक थोडं मागे सरका, आपण थोडं मागे सरकलं तर बरं होईल. ज्ञानेश्वर मारुती थोरवे यांच्यावरून कॉमेडीवाल्यासाठी 100 रुपये धन्यवाद. ज्ञानेश्वर मारुती थोरवे यांच्यावरून कॉमेडीवाल्यासाठी 100 रुपये बक्षीस, यांचं अभिनंदन. आणि सूरज मेहर बुटारे पोळी ही गाडी विजयला होतं, 100चं बक्षीस त्यांच्याकडनं, पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन. गाडीला पाहिजे बघा. पिकअप वाले पिकअप सांभाळून काढा, तेवढे गाड्या येत आहेत. पिकअप वाले गाडी बघा.
राहुल बापाडे अडवली कल्याणकरांचा बाजी गुलालाचा मानकरी. कोण बोलले तुम्ही? हा आली, त्याचं काय? हा तुमचे मित्र तुम्हाला मंगल भाऊ शोधतील, आपण जा स्टेज जाऊल्या, तुम्ही थांबा बाजूला, येतील ते.
आणि विंगरच्या गुलालचे मानकरी गावदी प्रसन्न कुमारी जीविका पिंटू पाटील उंबार्ली गुलालचे मानकरी त्यांचं अभिनंदन पुन्हा एकदा.
जीविका पिंटू शेठ पाटील उंबार्ली यांचा वजीर आणि रायफल घरचा साथ विजय झाला आपल्याला बिंदू शर्तीत.
सुंदर असं मैदान भरले बघा आणि पावसाने सुद्धा साथ दिले. पावसाने वेगळे आभार मानले पाहिजेत.
गाडी उभी झाल्याबद्दल, गाडी उभी झाली तर आपली टोकन आणि पावती घेऊनच या बरोबर.
आणि स्वर्गीय पंढरीशेठ फडके विगर पनवेल यांच्या स्मरणार्थ गावदेवी प्रसन्न चिंद्रा यांच्याकडनं 500 बक्षीस, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. स्वर्गीय पंढरी.